समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतीला एकादशी म्हणतात आणि ती एकादशी आहे उद्या. तर या एकादशीला आपल्याला काही प्रभावशाली असे उपाय करायचे आहेत. हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण हे उपाय केले तर आपल्या जीवनातील जी काही संकट आहेत, दुःख आहेत, ज्या काही परेशानी आहेत त्या सर्व दूर होतील आणि आपल्याला मोक्षप्राप्ती होत असते आणि भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो. इतके प्रभावशाली आणि अगदी छोटे छोटे असे उपाय आहेत जे आपल्याला करायला 5-5 मिनिटं सुद्धा लागणार नाहीत. एक एक मिनिटाचेच असे हे उपाय आहेत, त्यामुळे सर्वांनी हे उपाय करावेत. तर कुठले आहेत ते उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता उद्या आहे एकादशी. पौष महिन्यात कृष्ण पक्षातील एकादशीला 6 षटतीला एकादशी आणि या एकादशीचा उपवास केल्याने मोक्ष प्राप्ती होत असते. त्यामुळे पौष महिन्यातील या एकादशीला विशेष महत्त्व आहे. बघा, या एकादशीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या एकादशीच्या पूजेमध्ये तिळाचा वापर केला जातो आणि या एकादशीला तिळाचा वापर हा 6 प्रकारे केला जातो, म्हणूनच या एकादशीला षटतीला एकादशी असे म्हणतात. बघा, जाणून घेऊया आता ही एकादशीला आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत. तर बघा, सर्वात अगोदर सकाळी आपल्याला उठल्याबरोबर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये शक्य झाल्यास आपल्याला तीळ टाकायचे आहेत. बघा, तीळ तर आपल्याला टाकायचे आहेत, पण जर तुमच्याकडे असतील, शक्य असतील तर तुम्ही काळे तीळ टाकून आंघोळ करा. बघा, असं केल्याने आपल्या त्वचा संबंधी जे काही आजार वगैरे काही असतील तर ते नष्ट होत असतात आणि आपल्याला मोक्षप्राप्ती सुद्धा होत असते. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ देत असताना सुद्धा आपल्याला एक तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला काळे तीळ आणि थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि नंतर सूर्यदेवाला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं म्हणत म्हणत तो आपल्याला ते अर्घ आपल्याला सूर्यदेवाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला गाईला घास द्यायचा आहे. तर तुम्ही या दिवशी खाऊ घाला. बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, आजार, पैशाविषयी जर काही प्रॉब्लेम्स असतील त्यासुद्धा तुम्ही तुमच्या नष्ट होणार आहेत. प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्याच्यानंतर चौथं म्हणजे बघा, एका तांब्यामध्ये आपल्याला काळे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. शक्य झाल्यास पांढरे तीळ घ्या आणि त्यामध्ये आणखीन म्हणजे बघा, काळे तीळ हे भगवान विष्णूंना आवडतात आणि पांढरे तीळ हे माता लक्ष्मीला आवडतात, म्हणून तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही दोन्हीही तीळ घेऊ शकता. एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये पांढरे आणि काळे तीळ टाका, नसतील तर जे असतील ते टाका आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला, तुमच्या जवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तिथे पिंपळाच्या झाडाच्या बुडाशी टाकायचं आहे, पण पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाही. आणि पाणी टाकल्याच्या नंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती पिंपळाच्या झाडाला, म्हणजेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू असतात, माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला तिथे भगवान विष्णूंचं स्मरण करत तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. असं केल्याने सुद्धा तुमचं सर्व दारिद्र्याचा नाश होत असतो.
त्याच्याबरोबर त्याच्यानंतर आपल्याला तिळाचे दान सुद्धा करायचे आहे. बघा, एकादशीला दान केल्याचे खूप महत्त्व आहे. दान करण्याला अतिशय अतिशय महत्त्व आहे. कुठलं सर्वात जास्त पुण्य जर कशात मिळत असेल तर ते दान करण्यामध्ये आहे. आणि या दिवशी म्हणजे षटतीला एकादशीच्या दिवशी आपल्याला तिळाचे दान करायचे आहे. बघा, जसं घडेल तसं, असं नाही की आपल्याला एवढंच द्यायचं आहे तेवढंच द्यायचं आहे. यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं एक तिळाचा लाडू तरी किंवा थोडीसे तीळ तरी, नाहीतर तिळगुळ तरी आपल्याला या दिवशी दान करायचे आहे. असं जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या मागचं जी काही दारिद्र्यता आहे ते सर्व आपलं दूर होत असतं आणि आपल्याला सुख समृद्धी लाभत असते. त्यामुळे तिळाचे दान अवश्य करा. त्याच्यानंतर जेवणामध्ये सुद्धा आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. बघा, थोडेसे तीळ, तुम्ही तिळाचे लाडू खाऊ शकता, तिळाची चिक्की काहीतरी, पण आज आपल्याला जेवणामध्ये एकादशीच्या दिवशी तिळाचा वापर अवश्य करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या दारिद्र्याचा नाश होत असतो. या दिवशी तीळ खावे, त्यामुळे सर्व रोगांपासून सुद्धा मुक्ती मिळत असते. आणि त्याच्यानंतर शक्य झाल्यास या दिवशी अवश्य तुम्ही तिळाचे हवन करायचे आहे. घरामध्ये तुम्हाला शक्य झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्ही घरामध्ये 108 वेळा तिळाचे हवन सुद्धा करू शकता. तर हे तिळाचे काही उपयोग आहेत. जर आपण हे तिळाचे उपयोग षटतीला एकादशीच्या दिवशी केले तर आपलं सौभाग्य राहत असतं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि अखंड लक्ष्मी नांदत असते. भगवान विष्णू माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी आशीर्वाद आपल्या घरावर राहील. तर ही छोटीशी माहिती होती षटतीला एकादशीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.